जोडून मनास केला दूर भेदभाव, कर्म हाच धर्म ज्याने मानला. ध्यास एक शहर गाव खेड्याचा विकास, लोकसेवेसाठी जन्म वाहिला. दूर करून अंधार वाटा, तारा बनून चमकला. न्याय हक्काची घेऊन बाजू, वाघ होऊन गरजला. वाचणार आता, गाजणार आता, राजू शेट्टी एकच नाव.
खटाव ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, त्याचबरोबर या परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी मिळून शेतकऱ्यांना एक रकमी FRP मिळावी म्हणून 3 वर्षे जो प्रदीर्घ संघर्ष केला आणि त्याच्यामध्ये न्यायालयीन लढाई जिंकली. आणि ज्या सरकारला आपण कर देतो ते आपलं मायबाप सरकारसुद्धा, त्याचे अटर्नी जनरल म्हणजेच महाअभियोक्ता सुद्धा आपल्या विरोधामध्ये होते. आणि ते कसोशीनं 21 फेब्रुवारी 2022ला तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये FRPचे तुकडे तुकडे करून शेतकऱ्याला पैसे द्यायचा जो निर्णय होता तो बरोबर कसा होता हे देवेंद्र फडणवीस सरकार सांगत होतं, हे लक्षात घ्या. म्हणजे तुमच्या लक्षात आलेलं असेल की शेतकऱ्याला लुटायच्या बाबतीत आधीचं सरकार आणि या सरकारमध्ये काही दुमत नाही आहे, त्यांचं दोघांचं एकमत आहे. अशा विपरीत परिस्थितीमध्ये आपण ही न्यायालयीन लढाई लढत होतो आणि सत्य परेशान होता है लेकिन पराजित नहीं होता, या महात्मा गांधींच्या सूत्राप्रमाणे आपण अखेर जिंकलो आणि एक रकमी FRP मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मी आता सगळ्या महाराष्ट्रातली माहिती संकलित करतोय. साखर कारखाने बंद होऊन महिना होऊन गेला तरी सुद्धा एक रुपया सुद्धा अनेक कारखान्यांनी शेतकऱ्याला दिलेला नाही आहे. त्याचबरोबर काही कारखान्यांनी या आधीच्या कायद्याचा आधार घेऊन किरकोळ पैसे दिलेत आणि तसेच ठेवले आहेत. मी कालच साखर आयुक्तांना या निकालाची प्रत पाठवली आणि त्यांना सांगितलं की ज्या तारखेला ऊस पुरवला त्या तारखेपासून आज अखेर 15% व्याजानं हे पैसे मिळाले पाहिजेत, अन्यथा अचानक एक दिवस येऊन साखर आयुक्त कार्यालयामध्ये मी आंदोलन केल्याशिवाय सोडणार नाही. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातली ही माहिती संकलित करायचं काम मी करतोय. जवळपास 6 ते 7 हजार कोटी रुपये ऊस उत्पादक या शेतकऱ्यांचं येणं आहे, पण या संदर्भामध्ये विधानसभेमध्ये एकही आमदार एक चकार शब्द बोलायला तयार नाही. यावरून तुमचा विरोधी आमदारही बोलत नाहीत आणि सत्तेतलेही बोलत नाहीत. त्यामुळे ही लढाई ही आपलीच आहे आणि आपल्यालाच लढायची आहे. पण तुम्ही जो काय सत्कार केला त्यामुळे या लढाईला अधिक बळ येणार आहे, अधिक हुरूप येणार आहे आणि म्हणून तुमचे सगळ्यांचे मी मनापासून धन्यवाद देतो आणि अशीच साथ द्या एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आमचे शेतकरी संघटनेचे दैवत माजी खासदार राजू शेट्टी साहेब, खटाव तालुक्यातील एक चांगली शाखा म्हणून कातर खटावचं नाव आहे आणि पहिली सभा झाली होती. सकाळी अनिल भाऊंचा फोन आला की साहेब बारामतीला गेलेत, जाताना जाणार आहेत. त्यांना एक इच्छा व्यक्त केली की साहेब जो एक रकमी FRPचा जो निर्णय आहे, जी कोर्टाची सुद्धा जी लढाई आहे की ती आज साहेबांच्यामुळे आपण जिंकू शकलोय. की आज 3000 दर मिळाला तर त्यातले आधी 2500 द्यायचे आणि नंतर 500 द्यायचे. ही जी सरकारनं काढलेली एक जी नियम होता तो आज फक्त साहेब तुमच्यामुळं एक रकमी FRP मिळावी शेतकऱ्याला हे कोर्टाने सुद्धा मान्य करून ही जी मोठी लढाई आहे ती साहेब आपण जिंकला, त्याबद्दल कातर खटाव नागरिकांच्या वतीने मी साहेब आपलं मनापासून आभार मानतो की आज तुमच्यामुळं कुठेतरी शेतकऱ्याला मोठा न्याय मिळाला आहे. त्याबद्दल कातर खटाव शाखेच्या वतीनं मी ग्रामपंचायतचे सरपंच विजय बागल, दादा पाटील, अजय पाटील यांना विनंती करतो की तुम्ही साहेबांचा सत्कार करा की आज एवढी मोठी लढाई आपण जिंकलोय.
या.